एका कपलला भेटणार आहेत एलियन्स. चला तर बघूया त्यांच्यात हास्याच्या भाषेची कशी देवाणघेवाण होते ते. हे दाखवायला मंचावर येत आहेत आपले अतरंगी हास्य कलाकार.
हा,
गौरव, गौरव, कुठे आणलंयस तू मला? गौरव, मला भीती वाटते गौरव.
बस इथं कशाला घाबरतेस ग?
गौरव, कुठे आणलंयस?
अगं हे आरेचं जंगल आहे.
तू मला जंगलात आणलंयस. तू काय करणार आहेस माझ्या बरोबर गौरव?
हे गजनी, अगं आरेचं जंगल आहे. मुंबईत एवढं मोठं जंगल आहे, नशिबान आहे तुला बघायला मिळतंय. बघून घे आणि टेन्शन घेऊ नको. ह्या आरेला लागूनच आपला फिल्टर पाडा आहे.
हा
म्हणजे काय, अरे आपला रेग्युलर स्पॉट आहे हा. बस.
ए, रेग्युलर म्हणजे माझ्या आधी पण इथे मुलींना घेऊन आलायस तू?
येडी आहे का जरा तुझ्या डोक्यानं? बस इथं. रेग्युलर स्पॉट म्हणजे मी इथे शांततेत वाचन करायला येतो.
अय्या गौरव, तू वाचतोस?
हो,
काय वाचतोस?
मेसेजेस.
सई तामणकरचं फिन्स्टा पेजवरचे फोटोज,
फोटोज कसे वाचतोस?
फोटो पण आणि त्यातले डोळे सुद्धा.
ओ,
मी वाचतो, सगळ्या पक्ष्यांना प्राणांना दाखवतो. अरे एकदा तर तो कावळा, त्याला मी दाखवला फोटो, त्याने असे एक पोज घ्यायचा प्रयत्न केला. पोज घेतली, पंख अडकले, उडू शकला नाही. आणि माकडं तर जी काय खुश झाली होती, अरे हीच ती, हीच ती जिला आमच्यातला एक लकी माकड चावला होता, माहितीये का? खतरनाक, जाम मजा येते मला इकडे आल्यावरती. किती गोड असतेस ग तू. असं वाटतं की ढगाळ आभाळात हळूच चंद्र डोकावून गेलाय. अगे स्किट बाकी आहे, बस. एक शेर आठवला,
ए, हे काय केलंस?
शेर आठवला म्हणून शेरचा आवाज काढला.
नको काढू, नाहीतर जंगलातला खरा शेर येईल आणि तुझी शायरी ओरबाडून घेईल.
का? सॉरी सॉरी, शेर. हाँ, ढाई अक्षर कहने में कितनी तकलीफ उठा रखी है,
एशा,
ढाई अक्षर कहने में कितनी तकलीफ उठा रखी है, आपने आंखों में छुपा रखी है, हमने ओठों में दबा रखी है.
किती भारी गौरव.
शिवाय एक मिनिट उभी राहा, डोळे बंद कर, हात पुढे कर.
हा.
1 2. आता हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, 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 हे बघ, हे बघ, ब्रेसलेट.
अय्या अय्या गौरव, किती
ब्रेसलेट दिलं रडशील.
भारी वाटलं मला.
I love you Shiva,
I love you so much Gaurav.
I love you यार.
किती करतोस माझ्यासाठी.
पा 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 पा
वेडी आहेस का? आता पॉ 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 नाही, धुम्म चाले धुम्म चाले मग मग
ए गौरव,
पा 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 पा
कोण आहे बे?
गौरव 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 गौरव
पा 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 पा
कोण आहे?
कुठून? गौरव इथून आवाज येतोय.
कुठून आवाज येतोय?
गौरव गौरव
थांब थांब थांब, कोण? एक ना, एक मिनिट.
पा पा पा
ए थांब थांब थांब, हे
पा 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 पा
एक मिनिट थांब. हड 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 सरक.
गौरव, हडहड काय करतोयस गौरव?
कोण आहे मग?
ए किती क्यूट आहे तो, पण असं वाटतंय बिचारा घाबरलाय तो.
काय घाबरलाय?
हो, मला असं वाटतंय थंडीने कुडकुडतोय तो.
हा तुझा अभिनय रे, थंडीने कुडकुडे मला कुडकुडशील. हा कोण आहे बे तू? कोण आहे? इकडे काय करतोयस?
पा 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 पा
नाही नाही बाळा, तसं नाही. कोण आहेस तू?
पा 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 पा
<laughs> तुझं नाव काय आहे?
पा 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 पा.
अबे काय विचारलं की पॉ पॉ पॉच करतोय.
तू कोण आहेस?
हे बघ, हे बघ, काय बोलत होता, काय बोलत होता? हे बघ,
काय झालं?
Thank you, तुझी भाषा मला ट्रान्सफर केल्याबद्दल thank you.
माझी भाषा कोण आहेस तू?
मी D557.
Room number सांगशील? रूम नंबर सांगशील?
गौरव मारू
तिने तुला नाव विचारलं, रूम नंबर सांगशील?
माझं नावच सांगतोय,
ए इकडे तुझा अभिनय कॉमेडी घेऊन जाऊ नको कोपऱ्यात, इथं उभा राहा.
बस झालं गौरव.
माझं नावच सांगतोय.
D557 तुझ्या बापाने सांगितलं रूम नंबर D557.
नाही, माझं नाव आहे.
काय
मी परग्रहावर राहतो. मी तिथे आमच्या इथं अशीच नावं असतात, कोड नंबर असतात.
हा
D557 code number आहे माझा.
हे हा कुठला कोड नंबर आहे? कोण आहे हा?
D557.
Alien?
Shiva काय काय काय?
Gaurav, Gaurav alien!
नाही नाही
गौरव, आपल्याला एलियन भेटला. गौरव, ए गौरव, हा एलियन आहे.
नाही नाही, ऐक ऐक ना,
एलियन भेटला ग बाई, भेटला. एलियन भेटला ग बाई, भेटला. I I I I I.
शांत बस, शांत बस बोला ना, शांत बसायचं. हा अजिबात आवाज करायचा नाही. ए भेटला की बाई भेटला असं करशील? अरे असा कुठला एलियन असतो का? हा अगं ह्याला दाढी आहे यार, कसा आहे हा एलियन? कसा असेल बरं मला सांग, एलियन marathi कशी बोलेल का?
मी तिच्याकडून भाषा ट्रान्सफर करून घेतले.
कुठली भाषा अरे या ए भाई तू जरा थांब थांब, शांत राहा, डोक्यात जाऊ नको. मला नको सांगू तू भाषा ट्रान्सफर करून घेतली म्हणून, कळलं काय?
बेबी त्याला सांग ना.
काय बोलला?
बेबी तिची भाषा ट्रान्सफर करून घेतली ना.
माझ्या गर्लफ्रेंडला बेबी बोलशील?
तिची भाषा ट्रान्सफर केली, ती बोलली असेल ना कोणाला तरी बेबी. तू बोललीस ना?
गौरव, मी नाही का लाडात आल्यावर तुला बेबी म्हणते, त्याने ती ट्रान्सफर.
अरे सगळं फेकतंय रे, याचं काय ऐकतेस तू?
नाही, मी खरं बोलतोय. तुम्ही बाजूला या, तुम्ही बाजूला या इकडे.
तू बाजूला, तू बाजूला.
बेबी बेबी इथे बस ना बेबी. 2 दिवसापूर्वी ना आमचं यान मागच्या जंगलात आलो होतो. आम्ही सगळे खाली असे बागड्याला आलो होतो आणि नंतर कंटाळलो की मग आम्ही निघायला लागलो. तर मग मी रस्ता विसरलो होतो. आमचं यान मला सोडून निघून गेलं, मी इथेच राहिलो. मला माझ्या घरी जायचंय. पा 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 पा.
तुझ्या बापाने मिठी मारला पा पा आवाज काढला होता.
गौरव,
तू खरंच सांग, तू कोण आहे रे? हा, खरंच सांग कोण आहे? मिठी मारतो याच्या बापाने मिठी मारल्यावर पा पा असा आवाज काढला होता.
गौरव, असं काय करतोयस रे? तो हरवलाय ना, आपण त्याला मदत करायला नको का?
कसली मदत? अगं कोण या काय गंडवतोय का? एलियन कधी असा असतो का? गोंडपाट घेतलेला एलियन आहे हा? हा एलियन आहे.
मी खरंच एलियन आहे, मी प्रूव्ह करून दाखवू शकतो.
दाखव, काय करशील दाखव.
मी तुमच्या मनातलं ओळखून दाखवू शकतो.
कसं?
इकडे या, इकडे या, हात पुढे कर.
हा.
आता याच्या मनात चाललंय की कधी हा एलियन जातोय आणि कधी मी शिवालीला कोपऱ्यात घेऊन.
ए, चला. ए, ए, नाही, नाही, शिवा, नाही, नाही.
शपथ. शपथ.
ए, ए, गप्प यार, ए.
गौरव, तुझ्या मनात असं आहे माझ्याबद्दल.
काय शिवा, अरे असं काय नाही ग.
तू मला हात नको लावू.
अरे शिवा, ऐक माझं.
शपथ.
असं अरे खोटं सांगतोय हे भाई. हे तू आता खरंच इकडे जातो ना तर मारून टाकीन मी, लक्षात घे.
नाही, मी खरं बोलतोय.
तू काय
D557.
PP90.
एक मिनिट, काय नाव आहे?
PP90.
D557.
PP90.
D55 P557.
PP90.
D557.
PP90.
प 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 प.
अरे कॉमेडीचे रंगा बिल्ला, नॉर्मल बोला ना.
वसाड्या.
वसाड्या?
वसास कुठं? अरे किती शोधला मी तुला.
पोप्या.
पोप्या?
पोप्या काय पोप्या?
तुमच्याकडे पप्पा बोलतात ना, तसं आमच्याकडे पोप्या बोलतात.
तुझ्या साप सोडला पाहिजे तुझ्या अंगावर कॉमेडी तुझ्या. पोप्या बोलतात, पोप्या बोलतात.
पोप्या, मी एकटाच इथे हरवलो होतो, कोणी नव्हतं माझ्यासोबत. मग ह्या मला भेटल्या. थांबा, ओळख करून देतो. हे माझे पप्पा आहेत, एलियन पप्पा, PB90.
अय्या, पायच पडते ना काका.
पाया पड.
पपा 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 पपा.
जवळजवळ मराठीत बोललेत. अष्टपुत्र सौभाग्यवती भव. इकडे एक मी विचारतो ना, एक मला मध्ये तुम्ही एलियन आहेत ना?
गौरव, गौरव,
हो.
कोणत्या ग्रहावर आलात?
चेपचून.
ए गौरव, गौरव कसला वेगळा ग्रह आहे, आम्ही कधीच नाव नाही ऐकलं.
असा ग्रहच नाहीये. नेपच्यून आणि चिपळूण दोघांना एकत्र केलं, ह्याने चेपचून केलाय.
पोप्या पोप्या पोप्या, पण तुम्ही इथे कसे राहिलात?
हा.
इथे खाली कसे राहिलात तुम्ही?
अरे वसाडी पडली तुझ्या तोंडावर. मी यानात बसलो पण तुम्हाला कुठं दिसलाच नाही. आता मी एकटा घरी गेलो, तुझी आईस मला जिवंत ठेवील म्हणून मी खाली उतरलो. काय समजले हो?
बरं झालं.
अरे लेखकाने तुम्हाला एलियनचं कॅरेक्टर दिलंय. वासाड्यान काय समजली बोलाल?
नाही, त्याचं काय झालं, काल आमचं यांना चिपळूणमध्ये होता तो एक सुप्रसिद्ध नट बघा, कातील प्रभाकर मोरे.
हा
मी खूप मोठी फॅन आहे त्याची, मी खूप मोठी फॅन आहे.
एवढी नको हो. मी ना त्याच्या हातात हात मिळवला ना तर सगळी भाषा माझ्या ट्रान्सफर झाली.
शेंगदाणे
आता इथं आरे कॉलेज शेंगदाणे,
शेंगदाणे घेताय का, घेताय का शेंगदाणा, शेंगदाणा घेताय का, घेताय का शेंगदाणा, शेंगदाणा घ्या ना शेंग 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 घ्या ना शेंग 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 दाना शेंग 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 दाना शेंग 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 शेंग. साहेब घ्या ना, घ्या ना शेंगदाणा, शेंगदाणा.
ही कुठली पद्धत आहे शेंगदाणे विकायची? दाना शेंग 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 हे असं विकशील तू शेंगदाणे?
आता माझी स्टाईल आहे म्हणून.
भूक,
अरे कोण
अय्या, गौरव, जादूला भूक लागल्यावर तो धूप धूप ओरडायचा, तसे हे भूक भूक ओरडताय.
कारण तो एलियन होता, हे भिकारी आहेत.
गौरव, असं नाही बोलू.
पोप्या पोप्या, माझी पॉवर संपत आले, मला भूक
अय्या.
अरे अरे
लागले.
अरे माझी पण पावर संपले.
भूक भूक
भूक. हे पोरी, हे पोरी, आम्हाला ना शेंगदाणे खायला दे ना, म्हणजे आमची शक्ती आम्हाला परत मिळेल.
हा एलियन काका.
हे बघ, 10-10 रुपयाचे शेंगदाणे दे आम्हाला. हा प्लीज प्लीज. भूक.
नका रे, लय घाण वाटते, नका ना असं करू यार, नका ना असं करू.
घ्या ना शेंग शेंग.
अरे तुम्ही एलियन आहे, तुम्हाला शेंगदाणे खाऊ शक्ती येते.
नाही नाही, आमचं राष्ट्रीय पीक ना भुईमुग आहे, तिकडे आम्ही शेंगदाणे पिकवतो आहोत.
जास्त खोटं बोलू नका, सगळे भूमी गुपटीन आणि सगळे शेंगदाणे फोडून टाकीन, कळलं ना?
हा.
हे गौरव, गौरव असं काय बोलतोय? अरे बघ त्यांच्याकडे, भुकेने थरथरतायत ते.
काय कर अरे अबे त्याची 90 मारायची वेळ झाली का?
नाही,
थरथरतात कुठे? हे बघ.
गौरव, तू शांत बस. तू 20 रुपये दे.
अगं पण आपण इथे
माझी शपथ आहे तुला, 20 रुपये दे.
हिच्यामुळे वाचता तुम्ही. हा हे घे 20 रुपये.
ओ दादा, ते जरा दोन हे द्या ना शेंगदाणे.
घ्या ना, घ्या ना, घ्या ना, शेंगदाणे शेंगदाणे घ्या ना, घ्या ना.
हा
चल ना, दे ना, दे ना, दे ना पटकन.
दिले दिले.
घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
एलियन बाबा आणि छोटू एलियन.
Thank you.
हे दोघं एलियन आहे?
हो एलियन आहेत.
मग मी ऋतिक रोशन आहे. हे घ्या ना, घ्या ना, घ्या ना, शेंगदाणा शेंगदाणा घेताय ना, घेताय ना, शेंगदाणा शेंगदाणा घ्या ना, घ्या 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 ना, घ्या ना.
Thank you, thank you पोरी.
मी इकडनं
हा, तू आम्हाला चणे खायला गेलास, आमची शक्ती आम्हाला परत मिळाली. तुझा उपकार मी कसं फेडू तेच मला कळत नाही आहे.
या ना इकडे, जाऊया आपण उपकार फेडायला इकडे या.
नाही, नको उपकार, नाही, उपकार.
ए गौरव, असं काय करतोय? एलियन बाबा, उपकाराची भाषा कसली करता हो? माणुसकी नावाची गोष्ट असते की नाही? आता मला सांगा, उद्या मी तुमच्या ग्रहावर आले असते तर तुम्ही सांगा माणुसकीच्या नात्याने मदत केली नसती का हो एलियन बाबा?
Of course, 100% that I always of fertilizer, then shall always having to percent nothing else. Yes, Fakat is coming, cinema is promotion. Do you think anything else for? All the best Fakat cinema. I don't, I always I good thing fertilizer is always book लागेल. बाकी काही नाही.
ए अरे नका ना फालतू करू, झालं तुमचं.
बरे काय तुझ्या हातात हे ब्रेसलेट कसं काय?
हो, ब्रेसलेट ब्रेसलेट.
हा, हे आमच्या ग्रहावरच आहे.
हा नाही,
नाही नाही, मला गौरवने दिलंय हे.
नाही नाही नाही, कसं घेऊन देईल?
हे मी विकत घेऊन दिलाय.
काल मी जंगलात फिरत होतो ना, तर माझ्या हातातून पडलं. प्लीज तेवढं ब्रेसलेट द्या ना.
हा
हो, नाहीतर मला आमच्या ग्रहावर कोणच घेणार नाही.
हो, आम्हाला घरी जायचंय.
ब्रेसलेट द्या ना प्लीज.
अरे ते ब्रेसलेट माझं आहे, ब्रेसलेट मी ते विकत घेऊन दिलं त्यांना.
नाही,
नाही ना, ब्रेसलेट माझा
अहो नाही, तुम्ही बोलता ते ब्रेसलेट माझा आहे.
आमचं
जबरदस्त ब्रेसलेट आहे माझा.
अरे ना हे काय,
आम्हाला घरी जायचंय, आम्हाला घरी जायचंय.
तुमचं
अरे माझा आहे ते शिवा,
हो हो.
गौरव शांत बस. दुसऱ्यांचं ब्रेसलेट घेऊन दिलंस मला, तू पडलेलं उचलून दिलंस तू मला.
विकत आणलं सोन्याचं.
खोटारडं. एलियन बाबा, तुम्ही तुमची प्रॉपर्टी परत घ्या.
Thank you.
तुम्ही तुमच्या ग्रहावर सुखरूप जा, ही माझी जबाबदारी आहे एलियन बाबा.
हो हो,
तुम्ही मला आधी सांगा, तुमचं ते यान कुठे येणार आहे?
हे बघ वेळ झाली. मग
व्हायब्रेशन व्हायब्रेशन ब्रेसलेट सांगताय कुठं या नाही.
पप्या पप्या कुठे
कुठे कुठे कुठे?
हा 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 हा, कल्ल कल्ल कल्ल, पुण्याजवळ तलेगाव जवळ आहे.
कुठे? मग आपण तळेगावला कसं जाणार?
अरे देवा हो, या पोरीला तरी आपण कसा परत त्रास देणार?
नाही, सारखा त्रास नको द्यायला, आपण आपलं चालत जाऊया.
चालत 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 जाऊया.
हो,
एलियन बाबा चालत जाणार आहात यानापर्यंत?
हा.
ते पुण्यात चालत जाणार आहात?
चालत जावं लागणार.
ट्रेनने किंवा बसने जा.
काय?
काय झालं?
काय काय झालं?
हा शब्द
काय
यांचं घाबरणं कळतं, तू नेमकं काय करतो तेच कळत नाही.
काय झालं?
हा शब्द मी पहिल्यांदा ऐकला आयुष्यात.
हो,
कोणता ट्रेन?
ट्रेन बस
आणि बस आम्ही पहिल्यांदाच ऐकलेलं आहे.
पहिल्यांदा ऐकलंय? अरे तुमचा अभिनय, तुमच्या अभिनयाला गोंडपाठात घातला पाहिजे खरं तर. हा पहिल्यांदा ऐकलाय? नका रे, नका रे, मी जा रे मारून टाकी मी दोघांना पण. जा मी मारून सांगतोय.
गौरव शांत बस.
नाही नाही,
एलियन बाबा, तुम्ही मला सांगा किती पैसे लागणार आहेत, मी देते.
काही बहुतेक तिकीटच 380 300 380 380 आणि चहा पाण्याचं पकडून राऊंड फिगर 1000 रुपये देऊन टाक.
380 हा
तुम्हाला ट्रेन आणि बस माहित नाही, तिकिटाचे पैसे बरोबर माहिती आहे, 380. कुठला येईल नाश्ता पाणी करतो रे? हे का?
गौरव, एलियनची पावर आहे, त्यांना कळत असेल ना सगळं.
आताही मार खातीला आता. ए परफॉर्मन्स ऑफ the week साठी हाव रे ग. निघा तुम्ही इकडनं.
गौरव शांत बस. बाबा तुम्ही थांबा, मी देते, मी देते.
मला पैसे दे, मला प्लीज पैसे दे.
मला हात नका लावू, मला हात नका लावू.
तू इकडे ये बाबा, हे घ्या, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला पोचवल्याशिवाय मी नाही राहणार. मी नाही शांत बस, गप्प बस.
अरे ते आपल्याला पोचवतील. ऐक ऐक ना, ए जाणार रे नाग्यांनो, जाणार इकडनं.
किती हजार रुपये लागणार आहेत?
हजार.
हे घ्या बाबा.
बापरे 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 बापरे.
वाटलाच म्हणा तुम्ही इकडं असणार.
हा
या काय बोट कोणाला दाखवतीस?
हे कोण आहे?
हा आमचा ग्रह चेपचून.
कोण?
चेपचून
मी चेपचून आहे. तुम्ही घरी चला, नाही तुम्हाला चेपून चेपून तुमच्या पोल्या केल्या तर नाव नाही सांगणार बेबी रांगोली. इथं काय करताव?
नाही, काही नाही.
इथं काय करताव?
ते आम्ही एलियन बनून आलेलो आहोत.
हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, आता थांबा. तुम्ही यांना ओळखता?
यांनाच ओळखते मी.
हे एलियन आहेत ना?
आज एलियन बनले.
आज एलियन बनले म्हणजे?
अरे येडी माणसं आहेत ती, रोज इकडे येतात आणि नवीन नवीन कपलला लुटतात.
काय
तुमच्याकडनं काय घेतलाय?
माझं सोन्याचं ब्रेसलेट त्याच्या हातात आहे.
ब्रेसलेट?
मला म्हणते एलियन आहे म्हणून.
ते पावर येते त्याच्यामध्ये ठेवलंय.
हा
लायकी आहे मनगटाची ब्रेसलेट घालायची, काढायची. हे घ्यावा,
Thank you, thank you so much. बघ
घरी चला, घरी चला.
मारू नको. चल, चल, चल.
चला, पडला, उचला.
माहिती होते असं बघितलं?
सॉरी.
हा सांगितलं होतं ना मी.
सॉरी सॉरी माऊ.
माझं आता गेलं तू.
जबराट परफॉर्मन्स. काही पंचेस तर फारच भारी होते. कमाल, मजा आ गया. प्रसाद दा काय म्हणाल?
काय म्हणू, पॉ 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 पॉ. <laughs> सगळ्यात मला काय आवडलं तर चेपचून. मजा आली, मजा आली. नाईस.
सई.
मॅड परफॉर्मन्स होता. आम्ही उभ्या आयुष्यात कधी इमॅजिन केलं नसतं की मोरे तुम्ही आणि एक वेळ दत्तू ठीक आहे, पण तुम्ही एलियन बनाल हे म्हणजे ही अशा स्वप्नापुरत्या ह्या मंचावरच होऊ शकतात आणि ती आज झाली याचा खूप आनंद आहे. दोघांनी खूप छान कॅरेक्टर पकडलं होतं एलियनचं, मला तर खूप आवडलं. बाकी सगळ्यांची साथ पण उत्तम, मजा आली.